आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग तसेच उपस्थित सर्व देशबांधवांना आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. खरंच विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे चंद्र ताऱ्यांविना आकाशाला शोभा येत नाही, एखाद्या फुलाला सुगंधाविना अर्थ उरत नाही, अगदी त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे आपल्या देशाशिवाय, या तिरंग्याशिवाय आपल्या जगण्यालाही अर्थ उरत नाही. त्यामुळे इथे जमलेल्या सर्व देशभक्तांना मला एवढंच सांगायचे की ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त या देशासाठी जगा, फक्त या देशासाठी जगा. मला आज आठवतात ते वीर जवान ज्यांनी आपल्या प्राणांचीही पर्वा नाही केली आणि माझ्या भारताचं रक्षण केलं. मला आज आठवतात लोकमान्य टिळक, मला आज आठवतात महात्मा गांधी, मला आज आठवतात भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सावरकर आणि अनेक भारतभूमीचे असे पुत्र ज्यांच्या त्यागाने, बलिदानाने आज माझा तिरंगा अभिमानाने, शौर्याने, गर्वाने आकाशात फडकत आहे. अशा स्वातंत्र्यवीरांना माझा शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच माझ्या भारताला बनवला महान. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही, अगदी त्याचप्रमाणे भारतभूमीच्या रक्षणासाठी, तिरंग्याच्या महानतेसाठी देशभक्तीने जागृत झाल्याशिवाय आज इथं कोणीही राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, माझी देशभक्तीची व्याख्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांचा आदर करावा प्रत्येक विद्यार्थ्याने. खरंच मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने सर्वांचा आदर करावा ही खरी देशभक्ती आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने मनापासून खरा अभ्यास करावा आणि माझ्या भारताचे नाव उज्ज्वल करावे ही खरी देशभक्ती आहे. इथे जमलेल्या प्रत्येक गुरूंनी आपल्या शिष्यांना अर्जुन, एकलव्य बनवण्याचा ध्यास घ्यावा ही खरी देशभक्ती आहे. इथे जमलेल्या प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना योग्य संस्कार देऊन चांगला व्यक्ती बनवावं ही खरी त्यांची देशभक्ती आहे. कारण संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल. लक्षात ठेवा, संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच राष्ट्र टिकेल.
आणि असं जर खरंच झालं तर तुमच्या देशभक्तीच्या सामर्थ्याने ना इथे कोणी भ्रष्टाचारी जन्माला येईल, ना कोणी गुन्हेगार बनेल. तुमच्या माझ्या देशभक्तीच्या सामर्थ्याने माझा भारत एक सामर्थ्यशाली महान देश बनेल. स्वतःसाठी स्वप्न सगळेच बघतात, देशासाठी आपण आज एक स्वप्न बघूया. चला आपण आपला भारत सुरक्षित, सुविकसित बनवूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, या जगाला शून्य माझ्या भारताने दिला. या जगाला शून्य माझ्या भारताने दिला. भारताने जगाला दिलेली एक महत्त्वाची देणगी म्हणजे योग. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य सुधारते. भारताने जगाला आयुर्वेद दिले, गीता दिली. अशा माझ्या महान भारताला माझा मानाचा मुजरा. माझ्या देशाचा गर्व सांगताना जाता जाता मी एवढेच म्हणेन, जीते हो किसी ने देश तो क्या, हमने तो दिलों को जीता है. जीते हो किसी ने देश तो क्या, हमने तो दिलों को जीता है. जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक सीता है. जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक सीता है. जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं बात वही कहलाती हूँ. भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ. हाँ, भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ. भारत माता की जय.